जुन्नर तालुक्यातील देवळे गाव क्रांतिकारकांची, बंडकऱ्यांची कर्मभूमी. जुन्नर तालुक्यातील देवळे गाव हे खऱ्या अर्थाने क्रांतिकारकांची तसेच बंडकऱ्यांची कर्मभूमी आहे. या पवित्र मातीत अनेक वीरांनी आपल्या रक्ताने स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास लिहिला आहे. इंग्रज राजवटीत सावकाराने गरीब शेतकरी आणि स्थानिक आदिवासींची अतोनात पिळवणूक केली. कर्जाच्या नावाखाली शेकड्याने व्याज आकारून त्यांना अक्षरशः नागवले जात होते. या अन्यायाविरुद्ध देवळे, निमगिरी, खटकाळे येथील काही आदिवासी तरुण पुढे आले. त्यांनी या सावकारांना धडा शिकवण्यासाठी एक टोळी तयार करण्याचा निर्धार केला आणि इथूनच बंडकरी कोंडाजी हरी नवले यांच्या बंडाची ठिणगी पडली. कोंडाजी नवले यांचे विश्वासू साथीदार देवळे गावचे भूमिपुत्र आणि सख्खे भाऊ लहू भिका भिकाजी बोऱ्हाडे आणि पिलाजी भिका भिकाजी बोऱ्हाडे तसेच गणपत रामजी घुटे यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढा दिला. या बंडकऱ्यांनी इंग्रजांना आणि सावकारांना अक्षरशः हादरवून सोडले. आजही जुनी जाणती लोक या वीरांना विसरलेली नाहीत. आदिवासी भागातील अनेक महिला आजही त्यांच्या कार्याचा गौरव गीतांमधून करत असतात. गोरगरीब लोकांसाठी लढताना गणपत घुटे व लहू पिल्या या जुळ्या भावांनी तब्बल 10 वर्षांची येरवडा तुरुंगाची शिक्षा भोगली. आज या महान बंडकरी लहू बोऱ्हाडे व पिलाजी बोऱ्हाडे यांची जन्मतारीख उपलब्ध झाली. हा खऱ्या अर्थाने एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे. हे महत्त्वपूर्ण कार्य अनेकांच्या मदतीने शक्य झाले. विशेषतः रोहिदास मुकणे, गौतम डावखर तसेच देवळेगावचे सरपंच दीपकजी घुटे यांचे मनस्वी आभार. देवळे गावाचा हा क्रांतिकारक वारसा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. लेखन किरण म्हस्कर, केळी, जुन्नर.